आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने तीन वर्षात सहा पट होते तर छत्तीस पट होण्यासाठी किती वर्ष लागतील असा जर प्रश्न परीक्षेला विचारलं तर सेकंदात उत्तर कसे काढायचे बघा. ट्रिकनुसार आपल्याला या ठिकाणी वर्ष दिलेलं आहे, पट दिलेलं आहे, लिहून घ्यायचं. मग सुरुवातीला प्रश्नात बघा तीन वर्षात सहा पट होती, मग वर्ष दिलेलं आहे तीन, किती पट झाली सहा लिहून घेतले. त्याच्यानंतर छत्तीस पट होण्यासाठी पटच्या खाली छत्तीस लिहावं लागेल. ठीक आहे, आत्ता काय करायचं बघा, पुढे आपल्याला वर्ष काढायचं आहे म्हणजे इथलचा आकडा काढायचा आहे. मग बघा या ठिकाणी पट बघा कितीने वाढली, सहाशे छत्तीस झाली, म्हणजेच सहाचा वर्ग आहे की नाही, सहाचा वर्ग म्हणजे छत्तीस. मग आता बघा या ठिकाणी काय करायचं आहे, घातांकामध्ये किती आहे दोन आहे. मग बघा सहाच्या घातांकामध्ये दोन आहे, मग या दोनने डायरेक्ट वर्षाच्या तीनला गुणायचं आहे. मग किती येईल, तीन दोन्ही सहा, सहा वर्ष हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी आन्सर आलेलं आहे. ऑप्शन ए मध्ये बघा दिलेलं आहे. मित्रांनो अशाच पद्धतीने ट्रिकनुसार जर तुम्हाला अंकगणिताचा पूर्ण सिलेबस शिकायचा असेल तर आपण आपल्या चॅनलमध्ये एक फेब्रुवारीपासून संपूर्ण अंकगणिताचा सिलेबस शिकवणार आहे. मित्रांनो जेवढेही आपला हा व्हिडिओ बघणारे विद्यार्थी आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि एक फेब्रुवारीपासून संपूर्ण अंकगणित ट्रिकनुसार माझ्यासोबत शिकायचं आहे. धन्यवाद.